नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल घोटावडेकरांचं भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडलं आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो म्हणजे मित्रांनो पिस्टन 2211. आणि मित्रांनो, काल पिस्टनचा पायरा होता मुळशीच्या कॉकटेलबरोबर. तर मित्रांनो, ह्या जोडीने या मैदानात काल एक नंबर केला. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आणि मित्रांनो घोटावड्याच्या लक्षाने काल या मैदानात द्वितीय क्रमांक केला. मित्रांनो, आपल्या बकासूरला काल या मैदानात पायाला दुखापत झाल्यामुळे मित्रांनो आपला बकासूर आता आपल्याला पुढच्या मैदानात पळताना दिसणार नाही. तर मित्रांनो, नक्की किती दिवस आपला बकासूर आरामावर असणार आहे त्याचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो काल अतिशय सुंदर पळाला. पण मित्रांनो, काही कारणास्तव आपल्या बकासूरच्या पायाला दुखापत झाली, त्यामुळे मित्रांनो आता आपला बकासुरा पुढच्या आपल्याला मैदानात दिसणार नाही. तर मित्रांनो, आपला बकासुरा 10 दिवस तरी मित्रांनो आपल्याला आता या पुढच्या मैदानात पळताना दिसणार नाही. तर मित्रांनो, आपला बकासूर लवकरच तर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुरा मित्रांनो लवकर बरा होईल हीच आपण सेवागिरी महाराजांची प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि बकासूरचे आणखी अपडेट पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.